सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकच्या जेल रोड परिसरात यंदा नवरात्रीचा जल्लोष द्विगुणित झालाय. आई जगदंबा सार्वजनिक नवरात्रोत्सव समितीच्या वतीनं भव्य सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं असून नागरिकांनी मोठ्या उत्साहात त्याला प्रतिसाद दिलाय. दररोज रात्री दांडियाच्या तालावर तरुणाई थिरकत आहे. महिलांचा सहभागही तितकाच उत्स्फूर्त असून पारंपरिक वेशभूषा आणि उत्साहानं भरलेलं वातावरण मंडळ परिसरात पाहायला मिळत आहे. नवरात्रोत्सवात केवळ दांडियाच नाही तर विविध स्पर्धांचीही रेलचेल आहे. लहानग्यांसाठी लिंबू सरबत, पोतउडीसारखे खेळ, महिलांसाठी लिंबू चमचा, संगीत खुर्ची, डोळ्यांना पट्टी बांधून झाडूने फुगे फोडणे असे मजेशीर स्पर्धा घेण्यात येत आहेत. तरुणाईसाठी डान्स ऑडिशन आणि मिस नाशिक स्पर्धा हे कार्यक्रम खास आकर्षण ठरत आहेत. विजेत्यांसाठी पाच हजार ते एकवीस हजार रुपयांपर्यंत रोख बक्षिसं ठेवण्यात आली आहेत. यासोबतच दररोज आकर्षक गिफ्ट्सचाही वर्षाव केला जातोय. या नवरात्रोत्सवाचं आयोजन छत्रपती शिवाजी महाराज नगर मित्रमंडळ, पवनभाऊ पवार युवा मंच आणि गोविंदा बहुउद्देशीय संस्था यांच्या संयुक्त विद्यमानं करण्यात आलं असून संपूर्ण नियोजनाची धुरा विशाल पवार यांनी सांभाळली आहे. नवरात्रीमध्ये देवीची भक्ती आणि दांडियाचा जल्लोष एकत्र अनुभवत जेल रोड परिसरामध्ये सणाला एक वेगळीच रंगत आली आहे. पाहुयात या रासदांडियाची काही क्षणचित्रे. Sunny Kale, Nashik news, Nashik.